आपल्या सरकारला जवळपास 6 महिने झाले आणि या 6 महिन्यामध्ये पहिल्यांदा आपण 100 दिवसाचा कार्यक्रम केला. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कार्यालयांमध्ये अशी स्पर्धा लावली की ज्या कार्यालयाने 3-3, 4-4 वर्षात कामं केली नव्हती असेही कार्यालय अत्यंत वेगानं काम करायला लागले आणि लोकाभिमुखता वाढवणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, कार्यालयीन सुधारणा करणं अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या आणि 100 दिवसाचा एक यशस्वी कार्यक्रम आपण केला. हा कार्यक्रम झाल्यानंतर आता 150 दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 3 टप्पे त्याचे आपण केले आहेत. त्यातला एक टप्पा आहे विकसित महाराष्ट्र 2047, म्हणजे भारताला 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा महाराष्ट्र कसा असेल, विकसित महाराष्ट्राचं आपलं स्वप्न काय आहे आणि त्याचा रोडमॅप काय आहे याचा आराखडा आपण तयार करू. त्या आराखड्यामध्ये पहिला टप्पा 2029 हा असेल आणि 2029च्या टप्प्याकरता दरवर्षी आपली उद्दिष्ट काय या संदर्भातला आराखडा आपण तयार करतो. दुसरा आराखडा 2035चा तयार करतो. महाराष्ट्र 75 वर्षाचा होईल त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही नेमकं काय देणार आहोत या संदर्भातला आराखडा असेल आणि अर्थातच 2047चा आराखडा असेल. आणि यासोबत या संपूर्ण कार्यक्रमाचा दुसरा भाग हा ई गव्हर्नन्सचा आहे. आमचा प्रयत्न असा आहे की राज्य सरकार आणि राज्याची विविध अंग, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, ज्या ज्या सेवा आपण देतो या सगळ्या सेवा ऑनलाईन आणायच्या. कुठल्याही व्यक्तीला कुठलीही सेवा मागण्याकरता सरकारच्या कार्यालयातच जाण्याची आवश्यकता पडू नये, तो ऑनलाईन सगळ्या सेवा प्राप्त करू शकेल अशा प्रकारची ई गव्हर्नन्सची व्यवस्था आपण करतो. ज्याचा दुसरा टप्पा काय असणार आहे? दुसरा टप्पा असणार आहे या सगळ्या सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे व्हॉट्सअपवरनं तुम्हाला जन्माचा दाखला मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला इन्कमचा दाखला मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला सातबारा मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला फेरफार करता येईल. सगळ्या गोष्टी या व्हॉट्सअपच्या माध्यमातून करता येतील. म्हणजे कोणत्या सरकारी कार्यालयामध्ये चकराच मारण्याची गरज पडणार नाही. कुठल्या बाबूला कोणाला नमस्कार, चमत्कार, वजन ठेवा वगैरे या सगळ्या गोष्टीतनं महाराष्ट्राला मोकळं करत अतिशय पारदर्शी कारभार महाराष्ट्रात आणण्याकरता हा 150 दिवसाचा टप्पा आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये हा पूर्णपणे आपण रोल आउट करणार आहोत.